छत्तीसपैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतरही फडणवीस सरकार मात्र ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. संपूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे, शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये फडणवीस सरकार कुठल्याही प्रकारची कर्जमाफी करायला तयार नाही आहे. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परवा दिवशी जे आम्ही आंदोलन घेतलं आहे, त्या भीकमागी आंदोलनामध्ये जे पैसे जमा झाले होते ती चिल्लर पाचशे एक्क्याऐंशी रुपये आम्ही एक एक रुपयाप्रमाणे आणून दिली होती, परंतु आज उपजिल्हाधिकारी महोदयाने ते घ्यायला नकार दिला आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही डी डीच्या मार्फत घेऊ, कारण की त्या भावना आहेत. म्हणजे माननीय अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही कर्जमाफी करू शकत नाहीत. म्हणजे एकीकडे शक्तिपीठाला पैसा आहे, एकीकडे समृद्धी महामार्गाला पैसा आहे, एकीकडे तुम्हाला अदानी अंबानीचे पैसे कर्ज माफ करायला पैसा आहे, एकीकडे तुम्ही मेट्रो ट्रेन देता, बुलेट ट्रेन देता, त्याला पैसा देता, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला यांच्याकडे पैसा नाही. त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध केला आणि राज्य सरकारकडे पैसे नसल्याने आम्ही परवा दिवशी परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापारी आणि नागरिकाकडून जमा केला आहे. ती पाचशे एक्क्याऐंशी रुपयाची चिल्लर आम्ही ही पाचशे एक्क्याऐंशी रुपयाची चिल्लर आज आम्ही द्यायला आणली होती, परंतु प्रशासनाने चिल्लर घेण्यास नकार दिला आहे. म्हणून ही चिल्लर आता उद्या आम्ही आता डी डीच्या मार्फत सरकारला देऊ, कारण की भिकायला लागलेलं सरकार आहे आणि ही भीक म्हणून आज आम्ही सरकारला आण आणायला दिली होती, पण सरकार हे घ्यायला तयार नाही. म्हणून आता उद्या डी डीच्या मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पैसे देऊ.